एक लक्षात घ्या की आपण गेली 5 वर्ष आणि मधली गॅप यामध्ये सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील, आमचे आताचे पालकमंत्री नितेश राणेजी असतील किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, आपले भाजपचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब असतील, उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा साहेब असतील, या सर्वांच्या आशीर्वादाने आणि नेतृत्वाखाली समीर नलावडेंच्या अध्यक्षतेखाली आमच्या सर्व टीमने या कणकवलीकरांसमोर जी कामं ठेवलेली आहेत ही प्रत्यक्ष कणकवलीकर अनुभवत आहेत आणि याही पुढे या कणकवलीला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी या सर्वांचं सहकार्य घेऊन आपण या कणकवली एक जिल्ह्यातील विकासाची राजधानी केली पाहिजे या भावनेतून आम्ही ह्या निवडणुकीला उतरणार आहोत. आणि कणकवलीकरांसमोर आपण ठेवलेली कामं हे कणकवलीकर ओळखतात, त्यामुळे साहजिकच कणकवलीकर निवडणुकीची वाट बघत होते गेले कित्येक वर्ष की कधी एकदा निवडणूक येते आणि आम्हाला सत्तेवर बसवतोय. त्यामुळे नेहमीच कणकवलीकर आमच्या आतापर्यंत पाठीशी राहिलेत, तसे याही निवडणूक राहतील. हे बघा, एकनाथजी शिंदे साहेब पूर्वीचे मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री होते. एवढ्या मोठ्या माणसांबद्दल आणि पक्षाच्या धोरणांबद्दल बोलण्या इतका मी मोठा नेहमी एक सामान्य कार्यकर्ता आहे.
कणकवली नगरपंचायतच्या या निवडणुकीमध्ये प्रभाग रचना जाहीर झाली आहे. प्रभाग रचनेमध्ये अनेकांना मागील 2018च्या निवडणुकीतील जे वार्ड प्रभाग राखीव होते त्यातील काहींना धक्का बसला आहे तर काहींना परत तेच आरक्षण मिळालं आहे. एकूणच भाजप किंवा महायुती म्हणून या याच्यामध्ये आपण लढत असताना जे धक्का बसलेले उमेदवार आहेत त्यावेळचे, त्यांच्या बाबतीत पक्षस्तरावर किंवा तुम्ही काय त्यांची नवीन उमेदवाराबाबत निवडीबाबत निकष असतील?
हे बघा, नवीन उमेदवाराच्या निवडीबाबत त्याचं मेरिट पाहिलं जाईल पक्षाच्या पद्धतीने, आमच्या अनुभवाने आणि पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून त्याचं मेरिट पाहिलं जाईल आणि त्या अनुषंगाने ते ते उमेदवार जनतेला हवे असलेले दिले जातील.
एकूणच आज निवडणुकीच्या या प्रभाग रचने आरक्षणाच्या सोडतीच्या दरम्यान कणकवली नगरपंचायतचे तुम्ही महायुतीचे म्हणून काही पदाधिकारी, नेते किंवा आजी माजी नगरसेवक पदाधिकारी उपस्थित होता. या दरम्यान विरोधी पक्षाचे मात्र उपस्थिती ही म्हणजे तुमचा विरोधी पक्ष शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची किंवा कार्यकर्त्यांची उपस्थिती तुमच्या तुलनेने कमी होती, यावर आपलं काय मत?
आणि त्यांच्याकडे कार्यकर्तेच कमी राहिलेले आहेत.
त्यामुळे कदाचित त्या उपस्थितीवर त्याचा परिणाम दिसून आला असेल.
तरी देखील सध्या त्यांच्याकडे उमेदवाराची चाचपणी सुरू आहे विरोधकांकडे, महाविकास आघाडी, काय सांगा?
हा, बरोबर आहे. प्रत्येक पक्षाचा त्यांचा त्यांचा तो अधिकार आहे. प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने निवडणुकीसमोर जाण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे साहजिक आहे, त्यांच्याबद्दल, त्यांच्या नीती आणि धोरणाबद्दल मी काय बोलणार.
एकूणच या संपूर्ण निवडणुकीत तुमचे जुने मित्र एकेकाळचे संदेश पारकर हे पुन्हा निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाली आहे राजकारणात कणकवलीच्या, तर त्यावर आपलं काय मत आहे?
चर्चा सुरू आहे, माझ्यापर्यंत सुद्धा ती अजून काय आली नाही. जर माझ्यापर्यंत आली तर त्यावर बोलणं संयुक्तिक ठरेल.